नमस्कार, ITCMAARSमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघूया पॉवर टिलरचे महत्त्व.
मित्रांनो, याची खासियत बघू शकता आज आपण की हा मशीन आपल्या ऑल कामासाठी, म्हणजे आपण शेतीच्या पूर्ण कामासाठी किंवा इतर लोडिंग वाहतुकीसाठी सुद्धा काम करू शकतो. या मशीनची खासियत अशी आहे की आपल्या वेळेचं बचत आणि खर्चाची बचत. मेन म्हणलं म्हणजे हे मशीन आपण सेल्फ स्टार्टमध्ये देतोय आणि 2 in 1मध्ये. म्हणजे ह्या मशीन बघू शकता तुम्ही, हा बॅक रोटा मशीन. ह्या मशीनमधून आपण भरणी लावू शकतो पिकांना. आणि पुन्हा या मशीनमध्ये 9 HPचं इंजन आपल्याला, हे डिझेल इंजन येतं, डिझेलवरती आपण चालवू शकतो. याचं एकरी ॲव्हरेज असतं मित्रांनो सरकी वखरण्यासाठी. एका एकरला फक्त 40 रुपयाचा खर्च आपल्याला ह्या मशीनला येतो एक एकर वखरणी चालण्यासाठी. आणि रोटा चालवण्यासाठी आपल्याला 90 रुपये पूर्ण खर्च एक एकरसाठी येतोय. या मशीनमध्ये वखर, रोटा, पॉवर विडर. या मशीनची खासियत अशी आहे की आपल्या वेळेचं बचत आणि खर्चाची बचत. हा मशीन आपल्या ऑल कामासाठी, म्हणजे आपण शेतीच्या पूर्ण कामासाठी काम करू शकतो. हे मशीन आपण सेल्फ स्टार्टमध्ये देतोय आणि 2 in 1 मध्ये 9 HPचं इंजन आपल्याला, हे डिझेल इंजन येतं, डिझेलवरती आपण चालू
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्ले स्टोअरवरून आजच ITCMAARS app download करा. धन्यवाद.